झालं पंधरा आरोपी लगेच सुटल्यामुळे एक नाराजी आहे संताप आहे लोकांमध्ये तर पोलीस काय ऍक्शन घेतली बरोबर आहे या प्रकरण जे अत्यंत गंभीर अत्यंत संवेदनशील हे प्रकरण काल अर्ली मॉर्निंग आवर्स लेट नाईट आवर्स मध्ये जे काल घडला होता त्या पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने ही प्रकरण घेऊन तीनशे चार अ गुन्हा दाखल होतो या प्रकरणात प्रथम दर्शनी स्थित घटनाक्रम बघितल्यानंतर तीनशे चार अंतर्गत डेफिनेशन मध्ये येत असल्यामुळे या जुवेनाईलला एडल्टसाठी ट्राय करायची परवानगी द्यावी जेणेकरून आम्ही संबंधित न्यायालय करून त्यांचे एडल्ट चे ग्रहित धरून त्यांना पी चे हे करून त्याच्यावर पुढील कारवाई करू आमचे जे हिनस क्राईम बद्दलची ऍप्लिकेशन जी कोटा दाखल करण्यात आली होती त्यामध्ये माननीय न्यायालयाने ती सीन आणि आणि अशा प्रकारचे त्यावर रिजेक्ट केला जे निरीक्षण पाठवायची आमची जे ऍप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहे या आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे जेने ज्यांचे वरून एक एक असुरक्षितचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी ती ऍप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे आज आम्ही त्याचे आदेशाविरुद्ध सेशन कोर्टला अपील फाईल करत आहे आणि सेशन कोर्टाला आमची आमची प्रयत्न राहील की त्यांना हिनस क्राईम असल्यामुळे त्यांना अडल्ट सारखे ट्रीट करू द्या आता याचे व्यतिरिक्त या प्रकरणात जे गार्जियन मिनिंग फादर होते ज्युलाव केले म्हणून सेक्शन 75 फाईव्ह जुवेनाईल जस्टिस ऍक्ट त्यांचे विरुद्ध अप्लाय होतो तसे ज्या बार आणि इस्टॅब्लिशमेंटनी ज्युवेनाइल्सला दारू अलाऊ केली ते सेव्हन्टी सेवन ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट होतात ते दोन्ही कलबा अंतर्गत हे फादर आणि जे जेशमेंटचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांचे विरुद्ध काल गुन्हा दाखल वेगळा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास क्राईम ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे सांगण्याची अर्थ असा आहे की या प्रकरणामध्ये प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याने दिलेली अधिकार आणि कायद्याची प्रोव्हिजनच्या अनुषंगाने सर्वोत्परी स्टँड भूमिका प्रयत्न आलेली आहे या केसची तपास कालच एसीपी पी दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती ज्यांचे एक वॉटर टाईट केस ज्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन जे काही एविडेंस कलेक्ट करायची ती सगळे एव्हिडेन्स कलेक्शन करायची दृष्टिकोनातून ती उपाययोजना पण करण्यात आलेली आहे स्पेशल काउन्सिलची या प्रकरणात नियुक्ती करून या केसमध्ये आरोपीला सजा होईल यासाठी आमच्याकडून प्रयत्न सुरू आहे कल्याणी नगर परिसर आहे सुधार दिसून आलेली आहे ज्या ज्या दिसते त्या वेळी अशा प्रकारचे वर मागचे दोन तीन महिन्याचे कालात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे आता याचे आणखी कसे सुधारता येईल असे आणखी कसे पब्स चे आतमध्ये आणि बाहेरचे बाजू डिसिप्लिन आणता येईल याबद्दल एक डिटेल आमची काल आणि आज आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे याबद्दल वेगवेगळे स्टेप्स ऑलराऊंड वीक आणि पर्टिक्युलरली फ्रायडे आणि चे वीकला काय काय आणखी उपाययोजना ट्रॅफिकचे दृष्टिकोनातून ड्रंक एन ड्रायव्हिंग चे दृष्टिकोनातून नो पार्किंग त्या एरियात इन्फोर्स करण्याच्या दृष्टिकोनातून एक्साइज सोबत मिळून अंडर एज ड्रिंकिंगवर एक्साइज कडून कसे कारवाई करता येईल या वेगवेगळ्या वेग विषयावर आमची चर्चा झालेली आहे आज काही डेलिगेशन आम्हाला भेटले काही डेलिगेशन भेटणार आहे त्याच्याशी चर्चा करून बाकी कल्याणीनगर रेसिडेंट असोसिएशन सोबत आमची तीन चार वेळा याची पूर्वी बैठक झालेली आहे परत अशा प्रकारचे जे जे रेसिडेंट असोसिएशन आहे त्यांच्याशी चर्चा करून काय काय ऍक्टिव्हली भूमिका पोलिसांना घेण्यात येईल जेणेकरून अशा प्रकारचे घटनाची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत नंबरलेस नंबरलेस गाडी ही शोधण्याची विषय आहे की त्यामध्ये टेम्पररी नंबर प्लेट कधी इश्यू झाला होता टेम्पररी नंबर प्लेट कधीपर्यंत होता आणि कधी गॅरेज मधून बाहेर कधी कधी पडले ते एन पी आर कॅमेरा जे आमचे आहे त्यावरून ब्लँक नंबर प्लेटचे वरून आम्ही त्याच्याबद्दल पण तपास करत आहे जे त्यामध्ये डीलर ज्याने गाडी विदाउट नंबर प्लेट बाहेर काढली त्यांच्या विरुद्ध पण यामध्ये कारवाई होणार आहे ती पण आम्ही दखल घेतलेली आहे अपघातला गती देण्याची दृष्टिकोनातून वेगळी टीम स्थापना करण्यात आलेली आहे अपघाताच्या रात्री सर अपघाताच्या रात्री काही आमदार आणि राजकीय नेत्यांनी पोलिसांच्या दबाव आणला पोलिसांनी नातेवाईकांना दमबाजी केली असाही आरोप होतो नेमकी काय वास्तूश मी ऑलरेडी या विषयावर एसीपीला सी पीला सी सी टी व्ही फुटेज पूर्ण पोलीस स्टेशनची आणि घटनास्थळ प्रकरणात पोलीस कायद्याचे बाजूला डायव्हर्ट होऊन काय निर्णय घेतील अशा कोणीही मनात संभ्रम ठेवू नका आम्ही रिपीट करतो इवन ॲट द कॉस्ट ऑफ रिपिटेशन आम्ही स्ट्रीट स्पष्टपणे सांगतो की या प्रकरणात कायद्याने दिलेली अधिकार आणि कायद्याची प्रोव्हिजन मध्ये कोणीही या विषयावर चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत की पोलिसांना आणखी या कलम लावायला पाहिजे होता किंवा हे भूमिका घ्यायला पाहिजे होता आम्ही तयार आहोत जी काही कारवाई झालेली आहे ते कायद्याची चौकटीत राहून पुनपणे पर जोरात करण्यात आलेली आहे ट्रीट होत नाही तोपर्यंत कोणताही अशा वक्तव्य जेणेवरून त्यांचे आयडेंटिफिकेशन समोर येईल काही वक्तव्य करता येत नाही परंतु एक्झॅक्ट नेम्स एफ आय आर आपल्याला ही मुद्दा समोर आलेली आहे एका बर्थ सर्टिफिकेट जे आमच्याकडे आलेली आहे ते आम्ही बघितलेले आहेत त्यामध्ये एज जुवेनाईल दिसते आता आम्ही टीम आमची ऑलरेडी एका कॉलेजला जिथून ते टेन्थ आणि ट्वेल्थ पास झालेले आहेत ती टीम्स ऑलरेडी आमची आहे कोटात कोटाचे दोन्ही रिपोर्टमध्ये चौथा लाईन जर आपण वाचले मध्य प्राशन करून वाहन चालवत होता स्पष्टपणे नमूद आहे ती रिपोर्ट पण आम्ही आपल्याला प्रेसला आम्ही शेअर करतो क्लिअरली आम्ही नमूद केलेले आहे की ते मध्य प्राशन करत होता सीसीटीव्ही फुटेज मधून स्पष्ट आहे की ते मध्य प्राशन करत होता मद प्राशन करून वाहन चालवत होता ही स्पष्ट आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे आम्ही कोर्टाला ही सर्व बाबी आज अपीलमध्ये जे आम्ही अपील फाईल करत आहे त्यामध्ये आम्ही नमूद करतो सॉरी आमची आमची दोघे वडिला त्यांचे फॅमिली मेंबर्सशी आमची भेट होऊ शकलेली नाही आम्ही त्याच्याशी डी सी पी आमचे कंटॅक्टमध्ये आहे नक्कीच आम्ही त्यांना जर असतील तर आम्ही नक्कीच त्यांना भेटू मुद्दा उपस्थित होईल एक्झॅक्ट आम्ही आपल्याला सांगितले ज्या नाही आम्ही त्यावेळी डेलिगेशनला सांगत होते यामध्ये जे जेब्लिशमेंट आहे जे सीसीटीव्ही फुटेजेस त्यांचे डीव्हीआर वरून जप्त करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने अशा दिसते कि सवा एक ची व्हिडिओ मध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी तिथे दिसते पौने दोन चे क्लिप मध्ये अत्यंत दोन चार लोक त्यामध्ये फिरत दिसत आहे तरी पण ती डी व्ही आर स्टॅम्पर्ड करण्यात आली आहे किंवा कसे याबद्दल एक वेळा फॉरेन्सिक एक्झॅमिनेशन करत आहे एक्झॅक्ट कोणता टाइमला म्युझिक स्टॉप झाली आणि कोणता टाइमला एक्झॅक्टली लोक बाहेर पडले हे कॅमेराज स्पष्ट होईल या प्रकरणात जे ऑनलाइन पेमेंट जे जे क्लायंटनी केलेली आहे त्याचे पण डिटेल्स हस्तगत करण्यात आलेली आहे ज्यावरून पण स्पष्ट आहे की मध्य प्राशन त्यांनी केलेली आहे त्यांनी ऑनलाइन पेमेंट कोझी हॉटेलला कोझी रेस्टॉरंटला त्यांनी केलेली आहे किती एक्झॅक्टली प्राशन केली किती किती वाजता पेमेंट केली ती सगळे डेड चे भरपूर पूर्वीचे आहे त्याच्यानंतर ते दुसरा एक पबला गेल्याची समोर आलेली आहे बाब त्यांचे पण ते डेड पूर्वी झाली होती आम्ही आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की डेड वाजताची जी सॅक्रोसँग टाईम लिमिट आहे फॉर सर्व्हिस ऑफ अल्कोहोल याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील आहे आणि हे आमची प्राथमिकताची इशू आहे जर आपण बाय लार्ज नागरिकांना पण विचारणार तर यामध्ये ओवरऑल बाय एंड लार्ज जून पूर्वी कालापासून आताची स्थितीमध्ये सुधार आहे परंतु डिसऑर्डरली कंडक्ट जे बब्सचे बाहेरचे परिसरात किंवा अंडर एज अंडर एज सर्व्हि सर्विस ऑफ अल्कोहोल टू अंडर एज ही जे दोन मुद्दे आहेत त्याबद्दल नक्कीच आम्हाला आणखी कारवाई करावा लागेल त्याबद्दल कसे एक्साईज आणि इतर डिपार्टमेंट सोबत करता येईल त्याबद्दल आम्ही आम्ही निर्णय घेऊ सर तुम्ही म्हटलात की तो दाल ला होता स्पष्ट आहे देखील ते सांगितलं मात्र जे तपास अधिकारी आहेत तर त्यांना विचारतो तेव्हा ते सांगतात की त्याच्या ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट आहे तर हे जर न्यायालयात सांगितलं किंवा प्रूव्ह झालं असतं तर।, तर ही ट्रंक अँड ड्राईव्हची केस झाली असती का आणि जर झाली असती तर ती अधिक सिरियस वस्तिका ठरली त्याला तो पटकन जामीन मिळाला एवढ्याची ती केस अधिक सिरियस वस्तिका ठरली त्या मुद्दा की ते मध्य प्राशन केला होता ती ऑलरेडी आमची रिपोर्ट्स मध्ये आहे जसं आम्ही पूर्वी आपल्याला सांगितले आता तीनशे चार आय पी सी पेक्षा जास्ती सिरियस कलम मला तरी ज्ञान नाही आहे की या प्रकरणात अप्लाय होऊ शकते तीनशे चार आय पी सी कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर जे फक्त एक स्टेप तीनशे दोनशे खाली आहे ती कलम लावण्यात आलेली आहे ड्रंक अँड ड्रायविंग इत्यादी ही सगळी बाकी गोष्टी आहे ज्याचे अप्लाय करण्यात आलेली आहे त्याचे या प्रकरणात हिनस क्राईम प्रूफ आता इथे मुद्दा आहे की क्राईम हीनस आहे ही कोर्टाला कन्व्हिन्स करणे आमची आमच्यावर जबाबदारी आहे जेणेकरून ही शुड बी ट्राईड एज एन एडल्ट जी अमेंडमेंट काही आठ नऊ वर्षापूर्वी जे जे ऍक्ट मध्ये आली होती आमी हो, आमी ती आम्ही अप्लाय करत होत ते आम्ही अप्लाय केले होते आणि ती आम्ही ऍप्लिकेशन केले होते जे कोर्टाने रिजेक्ट केलेली आहे आमच्याकडे ज्युडिशियल रेमेडी आहे आम्ही सेशन कोर्टला अपील करत आहे आवश्यक पडल्यास आम्ही त्याबद्दल सेशन कोर्टच्या आदेशानंतर अनुषंगाने पुढील कारवाई पुढील दिशा ठरू